तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत जुन्या वादासह एकमेकाकडे बघण्याच्या रागातून एकावर कटरने वार, सहा जणांवर गुन्हा दाखल. निपाणी येथील दर्गा परिसरात किरकोळ कारणातून कटरने वार करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सहा जणांवर निपाणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. नवीद मकसूद देसाई, वय वर्ष सदतीस, राहणार कोकरे गल्ली, निपाणी असं जखमीचं नाव आहे. याच्यावर हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी सहा जणांपैकी एकाची पोलिसांनी साहिल उस्मान सुतार, राहणार कोल्हापूर असे जेलमध्ये रवानगी झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणातील इतर पाच जण फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नवीद देसाई यांनी मंगळवारी रात्री दर्गा परिसरात दर्शनासाठी आले होते. याचवेळी साहिल उस्मान सुतार व त्याचे वडील उस्मान अबू सुतार, राहणार दोघे कोल्हापूर याच्यासह मुत्सर रियाज अहमद शेख, अब्दुल हमीद बादशाह मुजावर, महमद अजीम अब्दुल हमीद मुजावर, वाईस अब्दुल हमीद मुजावर, राहणार निपाणी या ठिकाणी आले होते. यावेळी जुन्या वादासह एकमेकाकडे बघण्याच्या रागातून नवीद व साहिल यांच्यात वाद झाला. यावेळी नवीद याच्यावर साहिल याच्यासह सोबत असलेल्या सहा जणांनी कटरसह हल्ला केला व जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत नवीद याने हल्ला करणाऱ्या सहा जणांविरोधात पोलिसात बुधवारी रात्री फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी साहिल सुतार याला अटक करून त्याला निपाणी न्यायालयापुढे हजर केलं असता न्यायालयाने त्याची रवानगी हिंडलगा जेलमध्ये केली आहे. या प्रकरणातील फरार पाच जणांचा शोध पोलीस घेत असून पुढील तपास उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ हे करत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.